या ठिकाणी आमंत्रित करतोय सर लक्ष्मी ताई मालुसरे यांनाही विनंती आहे, आपणही पुढे यायचं आहे.
पूजा
त्याचबरोबर ज्यांचा संपर्क प्रवेश होतोय त्यांचा नामोल्लेख मी या ठिकाणी करतोय. गणेशजी गायकवाड, विशाल गायकवाड, उपसरपंच भादे यांनाही माझी विनंती आहे. आदरणीय हर्षल कालवार, सोमनाथ गायकवाड, नितीन धुमाळ, रवींद्र जावळे तथा ज्यांना ज्यांचा नामोल्लेख झाला त्या मान्यवरांना माझी विनंती आहे, त्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, त्या शिवसैनिकांना विनंती आहे.
प्रवेश आले, फक्त प्रवेश आले.
या ठिकाणी मी आमंत्रित करतोय सन्माननीय प्रशांतजी चव्हाण, सन्माननीय कार्तिकजी जगताप, सन्माननीय सुनील सोनारे सरपंच, सन्माननीय कार्तिक जगताप, सन्माननीय हनुमंत भोसले या सर्वांना माझी विनंती आहे, आपण एकेकाने पुढे यायचं आहे.
ज्यांचे प्रवेश आहेत त्यांनीच पुढे यायचंय. ज्यांचे प्रवेश आहेत त्यांनीच कृपया पुढे यायचंय.
ज्यांचे प्रवेश आहेत त्यांनीच पुढे चला. सन्माननीय सचिनजी पिसाळ, अक्षयजी जाधव, धनंजय धमाळ ज्यांचा नामोल्लेख या ठिकाणी झालेला आहे.
प्रकाशजी पडगे तापोळा, राजू धनवडे तापोळा, भिकू कारंडे शिरनार, हरिबा कारंडे शिरनार, गणपत कारंडे शिरनार, विष्णू माने गाडवली,
सर्व अक्षय जाधव, धनंजयजी धमाल,
हरिबा कदम खरोशी, अनाजी कदम खरोशी,
शशिकांतजी कडाळे, रमेशजी कडाळे, सचिनजी,
प्रकाश प्रकाशजी कदम बळदेव,
सर्व महिला भगिनींना विनंती आहे तर थोडं पाठीमागे चला.
अंबाजी अंबाजी कदम खरोशी, अंबाजी कदम खरोशी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी आपले पहिला घेतला ना आपले कारंडे, हा सुभाष कारंडे आणि यशराज भोसले, संजय मोरे, अजित सकपाळ, लक्ष्मीताई मालुसरे आणि संजय हरिचंद्रराव मोरे. हे अजित चौपाळ तर आपलाच आहे.
संगीताताई गोंदकर, गोंदकर आणि बरीच नावं आहेत ती सगळी. या सगळ्यांचं मनापासून मी नाव वाचले ना मगाशी, गणेश नाव वाचले, मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि एवढंच सांगतो की तुम्ही जो विश्वास दाखवलेला आहे हा विश्वास सार्थ करण्याचं काम हा तुमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही. लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊही आहेत आणि म्हणून जे काही या भागामध्ये विकासापासून वंचित काही गोष्टी आहेत या विकासाला कुठेही पैसे कमी पडणार नाहीत ही खात्री देखील आपल्याला मी देऊ इच्छितो. आणि पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. आपण माझं अडीच वर्षाचं मुख्यमंत्री काळातलं काम पाहिलेलं आहे आणि या राज्यामध्ये जे काही आपण काम केलं, या परिसरामध्ये देखील आपण या सातारा जिल्ह्यामध्ये झालेलं काम, महाबळेश्वरमध्ये झालेलं काम, खाली तापोळ्यात झालेलं काम आपल्या समोर आहे. आणि म्हणून विकास प्रकल्प राबवण्याचं काम आपण केलं आणि त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण केली. लाडक्या बहिणी इकडे आहेत. मी आपल्याला एवढंच सांगतो, कोणी किती अफवा पसरवल्या तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, बंद होणार नाही, बंद करू देणार नाही. आणि लाडका भाऊ पण आता आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी एवढंच सांगतो की आता येणाऱ्या ज्या काही निवडणुका आहेत, नगरपालिका, जिल्हा परिषदा, या सर्व इकडे नगरपालिका आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होतील ना, आणि त्यामुळे आपल्या या सर्व निवडणुकांमध्ये भगवा फडकवायचं काम आपल्याला करायचं आहे आणि आपण तो फडकवाल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. पालकमंत्री महोदय इकडे आहेत. पालकमंत्री महोदयांना एवढंच सांगतो, या भागामध्ये जिथं जिथं काही आपली विकासाची कामं करायची आहेत त्याच्यावर देखील बारीक आपलं लक्ष ठेवा. या ठिकाणी विकासाला चालना देण्याचं काम आपलं महायुती सरकार करत आहे आणि म्हणून असंच काम यापुढे देखील चालू ठेवूया. पुन्हा एकदा सर्व या ठिकाणी आलेला ज्यांचा प्रवेश झालाय त्या सर्व लाडक्या भावांचा, लाडक्या बहिणींचा मी स्वागत करतो, मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही सर्वांनी, आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी, भारतीय जनता पार्टीतले असो, राष्ट्रवादीमधले असो, सर्वांनी आज एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आज पालकमंत्री यांची सुद्धा प्रमुख उपस्थिती होती. माननीय शंभूराजे देसाई साहेब, आपले चंद्रहार पाटील साहेब उपस्थित होते.
गेले अनेक वर्ष आमचं कुटुंब आदरणीय आमचे आजोबा प्रतापरावजी भोसले भाऊ यांच्या माध्यमातनं, यांच्या कार्यपद्धतीतनं काम करणारं आमचं कुटुंब आहे. पण आज एकनाथ शिंदे साहेबांची प्रेरणा घेऊन, आनंद दिघे साहेबांची प्रेरणा घेऊन, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची प्रेरणा घेऊन आम्ही सर्व कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहोत. आगामी येणाऱ्या नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तयारीच्या अनुषंगाने हा प्रवेश आहे. आज आपल्या तळागाळातील आणि सामान्य कार्यकर्त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म आणि चांगली संधी ही फक्त शिवसेना देऊ शकते आणि त्या माध्यमातून आम्ही सर्वजण जीवाचं रान करून हा पक्ष वाढवू हे मी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेनेला नक्कीच चांगलं बळ मिळणार आहे, कारण आम्ही कार्यकर्ते असे आहोत की तळागाळापर्यंत जाऊन लोकांच्या समस्या असतील, अडचणी असतील, हे सोडवण्याचं आम्ही प- अगोदरपासूनच काम करत आलो आहे आणि आमच्या प्रवेशामुळं इतर कार्यकर्ते त्यांना नक्कीच बळ मिळेल आणि त्यांचा एकनाथ शिंदे साहेबांना आणि शिवसेना पक्षाला नक्कीच फायदा होईल. ग्रामीण भागात सुद्धा बऱ्यापैकी आम्ही ज्या पक्षात होतो तर आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांचं त्यांनाही वैयक्तिक भेटीगाठी घेऊन आता जसं शिवसेनेला जशा प्रकारे जास्तीत जास्त ताकद कशी मिळेल हा आमचा प्रयत्न राहणार आहे आजपासून.